नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari thombre, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आपण फळबागेविषयी रोज येणाऱ्या ज्या समस्या आहे या समस्येवरती रोज वेगवेगळा विषय हाताळण्याचा प्रयत्न करतो. आज आपण मराठवाड्याची ओळख असलेलं मोसंबी पीक, या मोसंबी पिकामध्ये गेल्या महिनाभरापासून मोठ्या प्रमाणात गळ होत आहे आणि ही गळ होण्याची मुख्य कारणं काय आहे याचा आपल्याला समाधान करण्यासाठी आपण आज बदनापूर संशोध फळ संशोधन मोसंबी फळ संशोधन केंद्रातील मुख्य शास्त्रज्ञ डॉक्टर संजय पाटील सर यांच्यासोबत आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पाटील सर नमस्कार.
नमस्कार
सर, मराठवाड्याची ओळख एकेकाळी मोसंबी वरून होत होती किंवा मोसंबीचं नाव घेतलं म्हणजे मोसंबी जर उत्पादन होती तर ती मराठवाड्यात होती आणि सगळ्यात जास्त पीक मोसंबीचं मराठवाड्यात घेत होते. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर ओळख असलेली मोसंबी पीक आज बऱ्यापैकी मराठवाड्यातून आपल्याला गायब होताना दिसत आहे. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे तुमच्याकडे रोज शेतकरी येतात, मोसंबीमध्ये आयुष्य खूप कमी झालेलं आहे बऱ्याच झाडांचं. त्या ठिकाणी जो आपल्याला माल आहे, आता या महिन्यातला प्रमुख कारण, प्रमुख समस्या ही मोसंबी गळ आहे. सर, मोसंबी गळवरती या महिन्यात जे शेतकऱ्यांना अडचणी येतात यावरती तुम्ही काय सांगाल?
आता मराठवाड्याची ओळख खरोखर मोसंबी हे पीक आहे आणि या पिकाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर मराठवाड्यातील जे हवामान आहे, जमीन आहे, ही अतिशय मोसंबी पिकासाठी अनुकूल आहे आणि या मोसंबीला एक वेगळीच चव असल्यामुळे या मोसंबीला जी आय देखील प्राप्त झालेला आहे. परंतु आपण नुकताच उल्लेख केला की मोसंबीचं आयुर्मान कमी होत आहे.
बरोबर.
याचा जर आपण विचार केला तर खऱ्या अर्थानं मोसंबी बागा दीर्घायुषी जर आपल्याला बनवायच्या असतील तर शेतकरी बांधवांनी शिफारशीत अंतरावर लागवड करून मोसंबी पिकाचा आपल्याकडे उपलब्ध असणारं पाणी आणि बाजारपेठ या बाबींचा विचार करून एकच बहार घेण्याकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे
बरोबर वार्षिक बर.
वर्षातून. पण बहुतांशी बागामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही भेटी देतो, मराठवाड्यामध्ये बहुतांशी ठिकाणी मोसंबीच्या झाडावर वर्षभर फळं असतात.
बरोबर.
आंबेबहारी असतो. नेमकी आंबेबहाराची वाढीची स्टेज असताना लोक मृगबहारासाठी बागा तानावर सोडतात.
बरोबर.
याचा विपरीत परिणाम असा होतो की आंबेबहाराची जी फळं आहे ती विकसित होत नाहीत.
बरोबर.
आणि मग मृगबहारासाठी बागा तानावर सोडल्यामुळे नेमके आंबेबहाराची वाढीच्या स्टेजमध्ये फळं वाढत नाही.
बरोबर.
आणि एकाच वेळेस झाडावर जर आंबेबहाराची फळं असताना मृगबहाराची जर फळं असतील तर झाडामध्ये खतांचं असंतुलन निर्माण होतं, कारण लोक दोन वेळेस खतं देत नाहीत,
बरोबर. बाहेर दोन दोन तीन तीन.
बहार दोन घेतात.
बरोबर.
आंबेबहारी झाडावर असतो, मृगबहारी झाडावर असतो, आडकंचाही माल झाडावर असतो.
काही अडकणं पण असतं. बरोबर.
मग मला सांगा, एका वर्षामध्ये जर तुम्ही तीन तीन बहार जर त्या झाडावर लादत असाल तर झाडाला जिवंत राहण्यासाठी मूलद्रव्यांची गरज असते, मुख्य मूलद्रव्यांची गरज असते, सूक्ष्म मूलद्रव्यांची गरज असते.
बरोबर. बरोबर.
त्याप्रमाणे या झाडाला तीन वेळा शेतकऱ्यांकडून खतं दिली जात नाही.
बर.
याचा विपरीत परिणाम झाडाच्या आरोग्यावर होत असतो आणि म्हणून मराठवाड्यामध्ये मोसंबी पिकाचं आयुर्मान कमी होत चाललेलं आहे.
बरोबर. तर आज जी गळ चालू आहे आता गेल्या महिनाभरापासून, ज्या ज्या वेळेस आम्ही आता नवीन शेतकऱ्यांना भेटतो, मोसंबीच्या बऱ्याच बागांना भेटी दिल्यानंतर हे लक्षात येतं, काही ठिकाणी मी नव्वद टक्क्यापर्यंत गळ पाहिलेली सर.
हम्म.
म्हणजे पन्नास पन्नास किलो माल, सत्तर सत्तर किलो माल खाली पडलेला पाहिलं मी, डोळ्याने पाहिला.
बर.
त्या शेतकऱ्याला मी ज्यावेळेस विचारलं तर त्यांनी एवढे हाय बुरशीनाशक त्या ठिकाणी मारले की जी मी वर्षातून एखाद्या वेळेस डाळिंब किंवा द्राक्ष पिकावर घेतो, एवढ्याले मोठाले मॉलिक्यूल सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मारले, पण ती गळ थांबली नाही.
हम्म.
मग गळ थांबायला शेतकऱ्यांनी त्वरित काय उपाययोजना करायला पाहिजे?
आता खरं म्हणजे आपण या गळीची सर्वप्रथम कारणं समजून घेतली पाहिजे
बर.
की सद्यस्थितीचा जर आपण विचार केला तर मोसंबी पट्ट्यामध्ये मागील बारा ते पंधरा दिवसापासून सूर्यप्रकाशाचा अभाव आहे, रिमझिम पाऊस पडतो आहे आणि ढगाळ हवामान आहे.
बरोबर. बरोबर.
मग या सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे मोसंबी झाडामध्ये अन्न धरून अन्न निर्मिती करण्याची जी प्रक्रिया आहे तिला आपण प्रकाश संश्लेषण असं म्हणतो.
बरोबर. बरोबर.
तर अन्न निर्मितीची प्रक्रिया झाडामध्ये मंद गतीनं सुरू आहे, म्हणजे अपेक्षित प्रमाणामध्ये झाडामध्ये अन्नाची निर्मिती होत नाही आहे.
होत नाही.
दुसरी बाब अशी आहे की सततचा रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे मोसंबी पिकाच्या मुळांजवळ वापसा स्थिती नाही आहे आणि खऱ्या अर्थानं मोसंबी पिकांचे मुळं जर तुम्हाला कार्यक्षम ठेवायचे असतील तर त्या मुळांच्या परिसरामध्ये प्राणवायूचं प्रमाण पाच टक्क्यापेक्षा अधिक असायला हवे.
नाही. बरोबर.
आता ज्या ज्या बागांमध्ये गळ झालेली आहे तर त्या ठिकाणी मुळांची कार्यक्षमता कमी झालेली आहे, मुळांच्या परिसरामध्ये वापसा स्थिती नाही आहे, मुळांची दमकोंडी झालेली आहे, वरतून सूर्यप्रकाश पानांना न मिळाल्यामुळे अन्न निर्मितीची प्रक्रिया मंद गतीने सुरू झालेली आहे.
बरोबर.
आणि एकंदरीत या झाडाचा जर आंतरशास्त्रीय आपण जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की आंतरशास्त्रीय कारणामुळे ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत गळ होत असते.
हम्म. हम्म. हम्म.
रोग व किडीच्या प्रकोपामुळे दहा ते पंधरा टक्के ही गळ होत असते.
हम्म.
परंतु गळ होत असताना की झाडाचा एक गुणधर्म आहे, कुठल्याही सजीवाचा एक गुणधर्म आहे की जे जिवंत राहण्यासाठी आटोकात प्रयत्न करतं. मग जर मोसंबीच्या झाडावर आंबेबहाराची फळं असताना मृगबहारासाठी जर तुम्ही तानावर सोडले असतील आणि खालून अपेक्षित प्रमाणात मुळांकडून होणारा अन्नद्रव्याचा पुरवठा जर बंद असेल, अशा वेळेस ते झाड जिवंत राहण्यासाठी आपल्या अंगावर असणारी फळं गाळण्याचा प्रयत्न करत असतं.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि दुसरी बाब अशी आहे की रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे सध्याचं जे वातावरण आहे हे कीड आणि रोगाला रिमझिम पाऊस आणि ढगाळ हवामान हे वातावरण किडीच्या अनुकूलतेसाठी पोषक आहे.
अच्छा, बरोबर.
याचा परिणाम असा व्हायला लागला की झाडामध्ये ऑक्सिजनचं असंतुलन निर्माण झालेलं आहे.
बरोबर.
इथिलीनच्या प्रमाणामध्ये वाढ होऊन ऑक्सिजनचं असंतुलन निर्माण झालेलं आहे आणि त्या देठाजवळ विघटन पडदा तयार झाल्यामुळे झाडापासून फळं डिटॅच होऊन खाली पडत आहे. आणि ढगाळ हवामान असल्यामुळे फायटोपथोरा याच्यामुळे ब्राऊन रॉट, ज्या रिंग झाडाच्या देठाजवळ ब्राऊन तपकिरी काळपट रंगाची रिंग तयार होते आहे आणि फायटोपथोरासाठी सध्याचं वातावरण हे अतिशय अनुकूल आहे, म्हणून मोठ्या प्रमाणावर या ब्राऊन रॉटमुळे फळगळ होते आहे.
हम्म. हम्म. मग आता ज्या मालाची एक महिन्याच्या आत आता हार्वेस्टिंग होणार आहे, बऱ्याच ठिकाणी मालाची महिना दीड महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होणार आहे, मग याला आता एक दोन तीन तुम्ही शिफारशी सांगा ना का जेणेकरून त्याची गळ थांबेल आपल्याला या शेतकऱ्यांची.
आता काय आहे की मुख्यत्वे आपण जर बघितलं तर याच्यामध्ये काही ठिकाणी बागा अशक्त झालेल्या आहे, काही ठिकाणी झाडामध्ये कर्ब आणि नत्राचं असंतुलन निर्माण झालेलं आहे.
बर.
बहुतांशी बागामध्ये काय होतं की लोकांना जो खताचा जो डोस आहे याच्यामध्ये लोक नत्राचा वापर खूप कमी करतात.
हम्म. हम्म, हम्म.
मोसंबी पिकामध्ये शिफारसीत मात्रेमध्ये नत्राचा वापर शेतकऱ्यांनी केलाच पाहिजे, परंतु सद्यस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर या झाडामध्ये नत्राची देखील कमतरता मराठवाड्यातल्या बहुतांशी मोसंबी बागामध्ये दिसून येते आहे.
अच्छा.
कारण लोकांची अशी भावना झाली की बाबा मोसंबीला नत्राचा वापर केला तर झाडं नुसती फक्त पालवीवर जातील, परंतु सद्यस्थितीमध्ये नत्र कमी पडल्यामुळे सध्या आम्ही लोकांना अशी शिफारस करतो की या झाडावर आपण एक किलो युरिया, संजीवकासाठी तीस एम एल प्लॅनोफिक्स अधिक शंभर ग्रॅम बावीस तीन, हे जो फायटो म्हणजे ब्राऊन रॉट जो आहे फायटोपथोरामुळे होणारा, हा शंभर लिटर पाण्यामध्ये ही औषधी घेऊन जर आपण फवारणी केली तर निश्चितच आपल्याला फळगळ कमी होण्यास मदत मिळू शकते.
अच्छा. हम्म. हम्म.
दुसरी बाब याच्यामध्ये अशी आहे की झाडावरून जी फायटोपथोरामुळे जी फळं खाली पडलेली आहे ती बागेमधून उचलून आपण बागेच्या बाहेर टाकली पाहिजे आणि ती बांधावर न टाकता खड्ड्यामध्ये पुरून टाकली पाहिजे की जेणेकरून या बुरशींचा प्रादुर्भाव रोखण्यास आपल्याला मदत मिळू शकते.
बरोबर बरोबर. अच्छा, बरोबर.
म्हणजे अशा प्रकारे झाडाची उपासमार असेल, कर्बनत्राचं असंतुलन असेल, सततचा पडणारा रिमझिम पाऊस असेल, सूर्यप्रकाशाचा अभाव असेल, बागेमध्ये तशीच इतरस्त पडलेली बुरशीयुक्त फळं असतील, या सगळ्या बाबींवर आपण काटेकोरपणे लक्ष ठेवून जर हमखास एका बाराचं जर नियोजन केलं तर झाडामध्ये रोगप्रतिकार क्षमता चांगली निर्माण होऊ शकते. आणि जोपर्यंत आपण मागच्या वेळेस बघितलं की करोनाच्या काळामध्ये अशीच लोक जिवंत राहिले की ज्यांच्यामध्ये रोगप्रतिकार क्षमता चांगली होती, त्याच प्रकारे झाडामध्ये देखील रोगाला प्रतिकार करण्याची क्षमता निर्माण करण्यासाठी, झाडं मोसंबीची सुदृढ बनवण्यासाठी आपण जर एकाच बहाराच्या नियोजनावर भर दिला तर निश्चितच मोसंबी बागामध्ये आपण गळ ही कमी करू शकतो.
रोगप्रतिकार शक्ती बरोबर. आता काय होतं सर, ज्यावेळेस शेतकऱ्याचा फोन येतो ना, शेतकरी काय म्हणतो, जर मला दोनशे लिटर पाणी लागत असेल, दोन हजाराची सोडून तुम्ही चार हजाराची फवारणी सांगा, पण मुळात तुम्ही जी कामं सुचवले या कामाकडे जर दुर्लक्ष केलं आणि तुम्ही इकडं हजारो रुपयाचं पेस्टिसाईड फंगीसाईड मारण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यातून ही गळ आपल्याला थांबवता येणार नाही.
तरी तरी त्याचा काही फायदा होणार नाही, थांबवता येणार नाही. नाही,
याला तुम्हाला सुरुवातीपासूनच, तुमच्या बोलण्यातून असं सिद्ध होतं की याला तुम्ही सुरुवातीपासून जे नियोजन करता त्याच्यावरती हे अवलंबून राहील की मोसंबीची बहार निघेपर्यंत गळ किती होणार.
बरोबर आहे. होय, बरोबर आहे. होय, बरोबर आहे,
कारण शेतकरी आज पैसे खर्च करायला तयार आहे. तुम्ही जे सुरुवातीला बोलले त्या ठिकाणी अंतर, आणि अंतर हे आज मुख्य कारण बऱ्याच ठिकाणी मला तरी आढळून आलेलं आहे.
बरोबर आहे. हम्म, मुख्य कारण आहे, आहे, बरोबर आहे.
कारण यामध्ये असं झालं सर, याचं आयुष्यमान कमी झालं, कमी जागेत भरपूर झाडांची लागवड करायची आणि कमी वर्षी याच्यातून आपल्याला भरपूर उत्पन्न घेण्याचं धोरण हे शेतकरी या ठिकाणी आपल्याला राबवताना दिसत आहे.
होय,
परंतु या गळीसाठी एक मुख्य कारण सुद्धा तुम्ही सांगितलं हे आपल्याला दिसून आलेलं आहे.
होय.
याच्यासाठी तुम्ही जी कामं सुचवली ही कामच करणं माझ्या दृष्टीनं म्हणा किंवा शेतकरीच्या दृष्टीनं हाच मोसंबीचं फळगळीवर तुम्हाला एक उपाय ठरवता येईल आपल्याला.
ही हाच हाच मोसंबी फळगळीवर हाच मोसंबी फळगळीवर रामबाण उपाय ठरू शकेल. होय.
कारण तुम्ही किती हजारो रुपयाचे जरी पेस्टिसाईड फंगीसाईड तुम्ही त्या ठिकाणी मारले तर या ठिकाणी आपल्याला नियंत्रणात येईल मोसंबी असं वाटत नाही.
नाही, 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 तरी तरी हम्म.
कारण अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी भरपूर खर्च केलेला आहे. मी अनेक शेतकऱ्यांना शेड्यूल विचारलं तर साहेब डाळिंब द्राक्षाच्या पुढचं शेड्यूल मी बघितलेलं आहे मोसंबीमध्ये, ज्या मोसंबीवरती आपण काहीच फवारत नव्हतो. तुमच्या पूर्ण सर्व्हिसमध्ये तुम्ही बघितलं किंवा बुरशीनाशकाचा वर्षातून एखाद दोन वेळेस तुम्ही फवारणी ज्या ठिकाणी करतो त्या ठिकाणी शेतकरी आठ आठ दिवसाला फवारणी करू लागले.
शेतकरी मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण की अनेक शेतकऱ्यांचे जे रोज फोन येतात की बाबा काय घ्यावं याच्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, जास्तीचा इतरत्र खर्च केल्यापेक्षा सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी आपण जर पूर्णपणे नियोजन सुरुवातीपासून केलं तर नक्कीच आपल्या मोसंबीला आयुष्यही चांगलं मिळेल, आपल्या बागेत येणारा मालही चांगल्या दर्जाचा मिळेल आणि आपला त्या बागेवरती खर्चही कमी होईल. शेतकरी मित्रांनो, मी आज बदनापूर येथील मोसंबी संशोधन केंद्रात डॉक्टर संजय पाटील सर यांची या ठिकाणी आपण या समस्येविषयी आपलं समाधान कसं होईल याविषयी त्यांना विचारलं. सरांनी आपल्याला वेळ देऊन मार्गदर्शन केलं. सरांचे शेतकऱ्याच्या वतीनं मी आभार मानतो आणि असंच मार्गदर्शन शेतकऱ्यांना कायम राहू द्या.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.